नमस्कार, आपण पाहता Star One Maharashtra News, जनसामान्यांचं निर्भीड व्यासपीठ. आजच आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा.
घरगुती गॅस सिलेंडर व्दारे वाहनांमध्ये गॅस भरून देण्यासाठी सिलेंडरचा साठा करणारा ताब्यात, गुन्हे शाखा युनिट क्रमांक दोनची कामगिरी. गुन्हे शाखा युनिट क्रमांक दोन नाशिक शहर येथे प्राप्त झालेल्या तक्रारी पत्रानुसार वरिष्ठ पोलीस निरीक्षक विद्यासागर श्रीमनवार यांनी दिनांक सव्वीस सहा दोन हजार चोवीस रोजी तात्काळ पथक तयार करून तक्रारी सातपूर येथील नंदिनी नदीच्या जवळ असलेल्या गोठ्याजवळ या ठिकाणी छापा कारवाई केली असता इसम नामे शेखर रमेश विस्पुते, राहणार अशोकनगर सातपूर, हा सातपूर येथील नंदिनी नदीच्या जवळ असलेल्या गोठ्याजवळ त्याच्या कब्जात घरगुती वापराचे चोवीस भारत गॅसचे सिलेंडर व तीन पिस्टन कॉम्प्रेसर मशीनसह मिळून आला. सदर इसम गॅस सिलेंडरमधील गॅस विनापरवाना बेकायदेशीररित्या गॅस सिलेंडरमधून मशीनद्वारे खासगी वाहनांमध्ये भरण्याच्या उद्देशाने बाळगून मिळून आला म्हणून त्याच्या विरुद्ध सातपूर पोलीस स्टेशन येथे जीवनावश्यक वस्तू कायदा कलम तीन व सात प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला आहे. सदरची कामगिरी पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, पोलीस उपायुक्त प्रशांत बच्छाव, गुन्हे शाखा सहाय्यक पोलीस उपायुक्त संदीप पेटके यांच्या मार्गदर्शनाखाली वरिष्ठ पोलीस निरीक्षक विद्यासागर श्रीमनवार, गुन्हे शाखा युनिट क्रमांक दोन कडील सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक राजेंद्र घुमरे, सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक विवेकानंद पाठक, पोलीस हवालदार गुलाब सोनार, पोलीस हवालदार मनोहर शिंदे, पोलीस हवालदार संजय साणा, पोलीस हवालदार वाल्मिक चव्हाण, पोलीस हवालदार चंद्रकांत गवळी, पोलीस हवालदार विजय वरंदळ, पोलीस हवालदार परमेश्वर दराडे, पोलीस हवालदार प्रकाश महाजन, पोलीस अंमलदार स्वप्नील जुंद्रे, समाधान वाजे, तेजस मते, प्रवीण वानखेडे, विशाल कुवर, तेजस मते यांनी केलेली आहे. Star One Maharashtra न्यूजसाठी प्रतिनिधी इरफान पठाण, नाशिक.